पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी Operation Sindoor नाव का दिलं गेलं? जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानमधील दहशतवाद्यांनी बावीस एप्रिल रोजी सव्वीस निष्पाप जीवांचा बळी घेतला. त्यानंतर भारताने पाकिस्तानवर कारवाई करण्यास सुरुवात केली. आर्थिक, डिजिटल दळणवळण या सगळ्यांच्या माध्यमातून भारताने पाकिस्तानची कोंडी करण्यास सुरुवात केली. अशातच आता भारताने या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी म्हणून भारताने हवाई हल्ला करत बदला घेतला आहे. भारताने या ऑपरेशनचे नाव सिंदूर असे का ठेवले? भारताच्या उचललेल्या धाडसी पावलाने प्रत्येक भारतीयांचं ऊर भरून आलं आहे. बावीस एप्रिल रोजी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यात पंचवीस भारतीय नागरिक आणि एका नेपाळी नागरिकाचा मृत्यू झाला. दहशतवाद्यांनी बैसरनमधील पर्यटकांना लक्ष्य केले, परंतु त्यांनी कोणतीही महिलेला लक्ष्य न करता विवाहित महिलांच्या पतींना मारले. आता भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूरच्या स्वरूपात या क्रूरतेला प्रत्युत्तर दिले. हे नाव निवडणे हे साधे लष्करी कोड नव्हते, तर दहशतवाद्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्यासाठी होते. ज्या सिंदूरला दहशतवाद्यांनी लक्ष्य केले होते, त्याच सिंदूरच्या नावाखाली भारताने आपली लष्करी कारवाई केली. या कारवाईत भारताने पूर्णपणे संयमी आणि संतुलित लष्करी रणनीती स्वीकारली. ज्या ठिकाणावरून भारताला हल्ला करण्याची योजना आखली होती, ते स्थळ उद्ध्वस्त करणे हे लक्ष्य होते. Operation Sindoor हे केवळ लष्करी कारवाई नाही, तर ती एका सांस्कृतिक आणि नैतिक विजयाची सुरुवात आहे. दहशतवाद्यांनी सिंदूर पुसण्याचा प्रयत्न केला, त्या सिंदूरला उत्तर म्हणून भारताने त्यांचे तळ उद्ध्वस्त केले. हे भारताच्या ताकदीचे प्रतीक आहे, जे आता प्रत्येक हल्ल्याच्या त्याच्याच भाषेत उत्तर देण्यास सज्ज आहेत. भारताने हे देखील सिद्ध केले आहे की जेव्हा कुटुंब, संस्कृती आणि ओळखीवर हल्ला होतो, तेव्हा ते केवळ प्रतिक्रिया देत नाहीत, तर सूड उगवते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.